जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. बरेच विद्यार्थी मला प्रश्न विचारत होते की सर तुम्ही जे टार्गेट देत आहे, जे टार्गेट तुमच्या आपल्या त्याच्यासोबत आहे, जशी आजची 15 तारीख आहे तर 15 सप्टेंबरचं आपलं टार्गेट हे आहे, तर या टार्गेटने जर अभ्यास केला तर अभ्यास कंप्लीट होणार का? तर त्याचं मी प्रूफ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. कारण की आपल्याला टार्गेट देऊन बघा आपली 9 नोव्हेंबरच्या एक्झामला 56 दिवस बाकी आहे, म्हणजे जवळपास 2 महिने बाकी आहे. आणि जी आपली 30 नोव्हेंबरची एक्झाम आहे जी गट क ची आहे, ज्यामध्ये AMVA ची सुद्धा एक्झाम येणार आहे यावर्षी, त्यामध्ये 76 दिवस बाकी आहे. तर बऱ्यापैकी आपल्याकडे टाइम आहे, 2-2.5 महिने टाइम आहे आपल्याकडे. तर त्याचं मी तुम्हाला फक्त एक सांगतो, कारण की बऱ्याच जणांनी ही जे मेंटरशिप बॅच आहे आणि आपली टेस्ट सिरीजची बॅच आहे जी की एकाच याच्यात आहे सर्व सर्व याला सर्व बऱ्याच जणांनी जॉईन केलेलं आहे. तर तुमच्या माहितीसाठी चालू घडामोडी जे 1.5 वर्षाचं होतं आपलं, तर इथे बघा संपूर्ण 1.5 वर्षाचे आपले करंटचे टार्गेट जे आहे ते झालेले आहे, पूर्ण कंप्लीट केलं आपण 1.5 वर्षाचं. उद्यापासून आपण त्याची रिव्हिजन चालू करणार आहे. म्हणजे आज मी हे टार्गेट टाकलंय की कंप्लीट झालेले आहे आणि मी रोज युट्यूबला येऊन चालू घडामोडीचे सेशन कंटिन्यू ठेवलेले आहे. ओके, आज मी नागरिकत्व हा टॉपिक घेऊन आलेला आहे आणि आपण आता बघा इथे भारताचे संविधान आणि भूगोल हे आपले 2 टॉपिक चालू आहे. आणि येत्या 10 दिवसा येत्या 3 ते 4 दिवसामध्ये तुमचा भारताचा भूगोल पण कंप्लीट होऊन जाईल आणि इथं महाराष्ट्राचा भूगोल लागणार आहे. ठीक आहे, जो आपल्याला डीपमध्ये घ्यायचा आहे, जो या महिन्याच्या 15 ते 20 तारखेपर्यंत या महिन्यामध्ये कंटिन्यू चालू राहील आणि संसद या महिन्याच्या एंडिंगला संपून जाईल. आणि नेक्स्ट महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये लक्षात घ्या आपलं जे टार्गेट आहे इथे नवीन सब्जेक्ट येणार आहे. नवीन सब्जेक्ट म्हणजे कोणता, तो हिस्ट्री येणार आणि तोपर्यंत हा पण सब्जेक्ट सोडून जाईल. इथे आपला कोणता सब्जेक्ट येईल तर सायन्स येणार. आणि लास्टला जे 15-20 दिवस राहतात ना तेव्हा आपण इथे इकॉनॉमिक्स चालू करत असतो. लक्षात घ्या, इतके छान प्रकारे टार्गेट आपले कंप्लीट होत आहे, खूप सुंदर. आणि मॅथ रिझनिंग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण डेलीमध्ये ठेवलेलं आहे, डेली मॅथ रिझनिंग राहील. करंट हे संपलं, उद्यापासून पुन्हा करंटचे नवीन रिव्हिजन वाले लेक्चर पुन्हा चालू होऊन जाईल. पुन्हा मी व्हिडिओ क्लास 1, क्लास 1, 2 क्लास पुन्हा क्लासचे व्हिडिओ जे 48 रुपीची बॅच आहे ते पुन्हा तुम्हाला करायला लागेल. सोबत युट्यूबचे जे आपले PYQ MCQ आपण बनवत आहेत ते राहणार आहे, जे तुम्हाला डेलीमध्ये मिळणार आहे. आणि बरेच जण विचारत आहे सर हे टॉपिकचे व्हिडिओ कधी येणार आहे. जसं आता आपण आज टॉपिक घेत आहे नागरिकत्व, तर हळूहळू टॉपिकचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळून जाईल या वीकमध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपण बोथ लँग्वेजमध्ये बनवत आहे, खूप मेहनत घेत आहे, बोलणं खूप सोपी आहे, एकूण एक गोष्ट करायला तुम्ही आपला कंटेंट बघा, एवढा जोरदार कंटेंट आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोणी एवढा डीपमध्ये कंटेंट देत नाहीये. त्याच्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवा, आपण प्रत्येक टॉपिक घेऊन येत आहे. याच्या आधी पण मी सर्व टॉपिक टाकलेले आहे, आपल्या मेंटरशिप बॅचमध्ये पण टाकलंय. ज्यांनी आपली आरंभ बॅच लावली आहे आणि जे टेस्ट सिरीज लावली आहे त्यांना सर्वांना माहिती आहे की कशा प्रकारचे कंटेंट आपण बनवत आहे. तर तुमच्या माहितीसाठी ज्यांना आता हे लावायचं टार्गेट, ज्यांचं शेवटचं टार्गेट आहे की बाबा नाही यावर्षी आपल्याला पोस्ट काढायचीच आहे, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मोरमध्ये जाऊन आपली ऍपची लिंक डाउनलोड करून घ्या, तिथे तुम्हाला सर्व मिळेल. तिथे बऱ्याच काही गोष्टी आपण जे आहे त्या फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या आहे. यामध्ये आपण आरंभ बॅच जी चालू केलेली आहे हे तुम्ही जॉईन करू शकता. आणि टेस्ट सिरीज मधले आपले बघा 3 पेपर झाले आहे, 1, 2, 3. ते तिन्ही पेपर तुम्ही याचे अनालिसिस बघा, अनालिसिसची PDF 60, 70, 100 पेजेसची PDF आहे आपली अनालिसिसची. ठीक आहे, आयोगाच्या पेपर पेपर पॅटर्न नुसारच आपण पूर्ण पेपर आपला सेट केलेला आहे. आता हे बाकीचे पेपर आले, 10व्या पेपर पर्यंत आपल्याला आपला स्कोर 65+ ठेवायचा आहे. ठीक आहे, बऱ्याच जणांचा स्कोर खूप इन्क्रीज होत आहे. खूप काही गोष्टी मी पेपरच्या अनालिसिस मध्ये सांगतो, त्या संपूर्ण तुम्ही इम्प्लिमेंट करायच्या आहे आणि सर्व पेपरच्या अनालिसिसचे स्पष्टीकरणाचे जे PDF आहेत ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहेत, त्याची पण एक प्रिंट काढून घ्यायची आहे. ओके, तर हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. येत्या काही दिवसामध्ये मी तुमचा स्कोर 65+ नेणार आहे, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. फक्त सोबत राहायचं आहे. जे आता हे PYQ ची सिरीज चालू आहे आपली, याला प्रत्येकाने जॉईन व्हायचं. इथे आपण डिटेलमध्ये एक एक प्रश्न घेणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण आता भारताचे संविधान नागरिकत्व यावरचे जे प्रश्न आहे, जे आयोगाचे आहे, MPSC चे आहे आणि या बाहेर तुम्हाला नागरिकत्व टॉपिक करायचा नाही आहे, तो आपण स्टार्ट करत आहे. ओके, तर बघा यातील वन बाय वन आपण प्रत्येक टॉपिक घेऊ भारताच्या संविधानामधला. तर पहिला प्रश्नाचं उत्तर काय आहे ते तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये द्यायचं आहे. तर मी थोडंफार तुम्हाला दाखवून देतो प्रश्न. व्हेरी गुड, दिसत आहे सर्वांना? व्हेरी गुड, खूप जण आलेले आहे. चला पहिला प्रश्न वाचू. व्यक्तीचे भारतीय नागरिकत्व संपुष्टात येते जर, तर राज्यसेवा पूर्व परीक्षेला आलेला प्रश्न आहे. तर कधी हा व्यक्तीचे नागरिकत्व जे आहे संपुष्टात येते जर, तर इथे तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले आहे आणि खाली म्हटलं अ ब क ड, म्हणजे तुम्हाला हे वाचून सुद्धा याच्यापैकी कोणतं बरोबर आहे ते उत्तर द्यायचं आहे. चला बघू आपण. ठीक आहे, तर कधी नागरिकत्व म्हणजे citizenship आपली केव्हा संपुष्टात येते, जर त्या व्यक्तीने अन्य देशाचे नागरिकत्व स्वीकारले, बरोबर वाक्य आहे. जर दुसऱ्या देशाचे जर तुम्ही नागरिकत्व स्वीकारत असेल तर आपलं नागरिकत्व काय होईल, लोप पावेल. व्यक्तीस नोकरीद्वारे नागरिकत्व मिळाल्यावर 5 वर्षाच्या कालावधीत त्यास 18 महिन्याचा कारावास झाला असेल तर, बघा 18 महिन्याचा नाही आहे, 2 वर्षाचा आहे. 18 महिने म्हणजे 1.5 वर्ष होते, म्हणजे हे विधान काय चुकीचं आहे. कमीत कमी किती पाहिजे, 2 वर्षाचा कारावास झाला तर असते. ठीक आहे, नोंदणी तत्वाद्वारे जर व्यक्तीने नोंदणी तत्वाद्वारे तो नागरिकत्व मिळालं तर त्याला किती वर्षापेक्षा जास्त पाहिजे, 2 वर्षापेक्षा जास्त कारावास झाला तर. फसवणूक गैरप्रकार करून नागरिकत्व मिळवलेले आहे असे भारतीय सरकारचे समाधान झाले तर, हे वाक्य सुद्धा बरोबर आहे जर तुम्ही फसवणूक चुकीच्या पद्धतीने घेतली असेल तर. आणि व्यक्तीने भारतीय राज्यघटनेशी अनिष्टता दर्शवली असेल तर हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेसोबत तो दुरुपयोग अनिष्टने वागला असेल तर, म्हणजे अ क आणि ड हे उत्तर जे की ऑप्शन नंबर सेकंड मध्ये आहे. ओके, तर फर्स्ट जे प्रश्न होता तो आपला सॉल्व्ह झालेला आहे. चलो, तर आता सेकंड मध्ये जाऊ. खालीलपैकी कोणत्या मार्गाने, एक सेकंड थोडं मोठं करून घेतो. बघा, खालीलपैकी कोणत्या मार्गाने एखादी व्यक्ती भारतीय नागरिकत्व प्राप्त करू शकते? जर त्याला नागरिक बनायचं आहे भारताचं तर ते कोणत्या कोणत्या मार्गाने करू शकते? तर ऑब्विस आहे, बाय बर्थ जन्मतत्वाद्वारे, बाय डिसेंट ज्याला म्हणतो वंशतत्वाद्वारे, आणि बाय नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन. तर विनंतीद्वारे करू शकतो का नाही? विनंती वगैरे करून तुम्हाला नागरिकत्व मिळणार नाही. म्हणजे अ ब क जे की ऑप्शन नंबर फर्स्ट मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ओके, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आपण इथे घेत आहे नागरिकत्वाचे. याच्या बाहेर तुम्हाला नागरिकत्व टॉपिक करायची गरज नाहीये. तुम्ही आपल्या क्लासमधले व्हिडिओ पाहिले असेल, त्याच्यावर शॉर्टकट ट्रिक पाहिली असेल, प्रत्येक आर्टिकल आपण कव्हर केले आणि आता हे PYQ बस एवढं करायचं आहे. याच्यानंतर नागरिकत्वाला हात लावायचा आणि फक्त रिव्हिजन करायची आहे. ओके, नेक्स्ट बघा थर्ड नंबरचा प्रश्न.
योग्य कथने ओळखा, आपल्याला बरोबर विधान पाहिजे, बरोबर. ठीक, काय म्हटलंय, नागरिकत्व कायदा सन 1955 मध्ये संसदेने संविधानाच्या अनुच्छेद 11 अंतर्गत दिलेल्या अधिकारानुसार मंजूर केला होता, मंजूर केला होता म्हणते, तर बरोबर आहे. नागरिकत्व कायदा हे 1955 मध्ये जे अनुच्छेद 11 अंतर्गत आहे त्या अंतर्गतच आपण काय करतो, मंजूर करतो. दुसरं, नागरिकत्व कायदा 1955 भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी 7 पद्धतीने प्रदान करतो. 7 पद्धतीने या 5च पद्धती प्रदान करतो. ते तुम्हाला मी वरती दाखवून दिला होता बाय बर्थ बाय डिसेंट वगैरे. तर ब नंबरचं विधान काय झालेलं आहे, रॉंग झालं आहे. तर म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन नंबर फर्स्ट. ओके, त्यानंतर नेक्स्ट, खालील विधाने विचारात घ्या आणि तुम्हाला दोन विधाने दिलेले आहे, कोणतं बरोबर आहे कोणतं चुकीचं आहे हे तुम्हाला काय करायचं आहे, काढायचं आहे. तर बघू आपण वन बाय वन. ठीक आहे, पहिले विधान बघा, भारतीय राज्यघटनेने कॅनडाप्रमाणे एकेरी नागरिकत्व पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. बघा भारतामध्ये सुद्धा सिंगल सिटीजनशिप आहे, हे तुम्हाला माहित आहे सर्वांना, बरोबर आहे. तर वाक्य काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आपल्याकडे डबल सिटीजनशिप आहे का, नाही, ते सिंगल सिटीजनशिप आहे. नेक्स्ट, दुसरं काय होणार, स्वित्झर्लंड सारख्या इतर संघराज्याने दुहेरी नागरिकत्व पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. बरोबर आहे, स्वित्झर्लंडमध्ये दुहेरी नागरिकत्व आहे, म्हणजे तो त्या देशाचा पण नागरिक बनू शकतो आणि दुसऱ्या देशाचा पण त्याला वाटलं तर नागरिक बनू शकतो. पण आपली इथं काय सिंगल सिटीजनशिप आहे. तर दोन्ही विधाने बरोबर आहे, म्हणून 3 नंबरचा ऑप्शन बोथ स्टेटमेंट किंवा बोथ विधाने, दोन्ही विधाने काय आहे, करेक्ट आहे. नेक्स्ट प्रश्न, योग्य कथन किंवा कथने ओळखायचे, बरोबर कोणत्या आहे वगैरे ते तुम्हाला द्यायचे आहे. चालेल, व्हेरी गुड, बरेच जण आन्सर देत आहे, सोबत सोबत तुम्ही काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पण तुम्ही पाठवताय, खूप चांगलं वाटत आहे, very good, thank you. Okay, सोबत सोबत तुम्हाला जे काही वाटत असेल ते बोलू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे, काय म्हटलंय बघा, योग्य तुम्हाला आता बरोबर विधाने ओळखायची आहे, ओळखू आपण. पहिलं विधान बघा, नागरिकत्व किंवा नागरिक राज्यामध्ये सर्व नागरिक अधिकारांचा उपभोग घेतात. बरोबर आहे, जे भारतीय नागरिक आहे ते राज्यामध्ये सर्व जेवढे पण नागरिक अधिकार आहे, म्हणजे फंडामेंटल राईट्स असेल, directive principle of state policy असेल, फंडामेंटल ड्युटीज असेल, त्या सर्वांचा काय करतात, उपभोग घेतात, ते सर्व एन्जॉय करतात. बरोबर विधान आहे. नागरिक राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकारांचा उपभोग घेतात. बरोबर आहे, सर्व राजकीय पण घेतात, जसं नागरिक पण घेतात तसं राजकीय. बघा मी कीवर्ड कोणता आहे त्यातला सर्व आहे, हे सगळं मी तुम्हाला कुठे शिकवलंय, आपली जी टेस्ट सिरीजची बॅच आहे त्यामध्ये कीवर्ड सर्व ऑल हे बारीक बारीक गोष्टी मी तिथं शिकवलेलं आहे, हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. परकीय व्यक्ती राज्यामध्ये, परकीय व्यक्ती म्हणजे बघा इथं परकीय आहे, आता नागरिक नाही म्हटलं, परकीय व्यक्ती म्हणजे आपल्या भारतातला नाही, सर्व नागरिक अधिकाराचा उपभोग घेतात. तर बघा इथं वाक्यामध्ये काय म्हटलं, परकीय जे व्यक्ती आहे हे सर्व सर्व नागरी अधिकारांचा काय करतात, उपभोग घेतात. नागरी अधिकारांचा घेतात ते, पण राजकीय अधिकारांचा घेतात का, नाही घेत, म्हणजे नागरी म्हटलं म्हणून ठीक आहे. परकीय व्यक्ती बघा, परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकाराचा उपभोग घेता काय नाही. एखादा परकीय व्यक्ती आहे तो भारताचा पंतप्रधान बनू शकतो का, नाही बनू शकत, त्याला भारताचा नागरिक बनावं लागेल. म्हणजे हे ड नंबरचं विधान काय झालं इथं चुकीचं झालं. म्हणजे अ ब क हे विधान बरोबर आहे, ड नंबरचं विधान रॉंग झालेलं आहे. कळलं का? म्हणून छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, राजकीय परकीय है ना, त्याच्यामध्ये मग तुम्हाला माहित असले म्हणजे पॉलिटिकल आणि जे सिटीझन आहे तर ते. नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ, 6 नंबरच्या. बघा काय म्हटलंय 6 ला.
खालीलपैकी नोंदणीकृत पद्धतीने, बघा नोंदणीकृत पद्धतीने भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी खालीलपैकी कोणती आवश्यकपूर्वक अट नाही? ते अट नाहीये. जर तुम्हाला नोंदणी तत्वाद्वारे म्हणजे रजिस्ट्रेशनद्वारे जर तुम्हाला काय बनायचं, भारताचा नागरिक बनायचा असेल तर कोणती अट नाही म्हणते. तीन अटी असणार, यातले एक नसणार, कारण बघा लागेल तर कोणती नाही ते ऑप्शन मध्ये आपल्याला कळेल. तर बघू आपण कोणती नाही आहे. तर बघा पहिलं, भारतीय नागरिकाशी विवाह केलेले व्यक्ती जिचा नोंदणी करण्यापूर्वी 7 वर्ष भारताच्या रहिवासी असणे आवश्यक असेल. बरोबर आहे, कमीत कमी तो 7 वर्ष कुठं असला पाहिजे, भारतामध्ये असला पाहिजे. पहिलं विधान बरोबर आहे. भारतीय नागरिक असणाऱ्या व्यक्तीचे अल्पवयीन मुले, तो पण नोंदणी तत्वाद्वारे काय करू शकतात, रजिस्ट्रेशन. म्हणजे एखादा व्यक्ती जो अमेरिकेत गेला पण त्याचे लहान मुलं हे 18 वर्षापेक्षा लहान होते, मग त्यांना 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्यांना आता भारताचाच नागरिक बनायचं असेल तर ते बनू शकतात नोंदणी तत्वाद्वारे, रजिस्ट्रेशनद्वारे. ठीक आहे, कारण की जेव्हा तो व्यक्ती सोडून गेला होता भारताला तेव्हा त्याचे मुलं जे होते ते भारतात जन्मलेले होते आणि त्यांना माहित नव्हतं की आपल्या भारताचा नागरिक बनायचा आहे की अमेरिकेचा बनायचा आहे. एक्झाम्पल सांगत आहे फक्त मी तुम्हाला. भारतीय राज्यघटनेतील 8व्या परिशिष्टात मान्यता दिलेल्या भाषेची एखाद्या भाषेची पुरेसे ज्ञान असावे. ठीक आहे, तर हे वाक्य जे आहे हे वाक्य क नंबरचं चुकीचं आहे. भारतीय वंशाची व्यक्ती जी भारताबाहेर इतर कोणत्याही देशात वा ठिकाणी वास्तव्य होती, तर हे सुद्धा आहे बरोबर. तर बघा जे परिशिष्ट आहे त्याची याच्यावर कोणती प्रकारची अट नाही आहे. 8व्या परिशिष्टामध्ये भाषेचे ज्ञान असले, बाकी नोंदणीद्वारे अ ब क हे तीन विधाने बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर थर्ड जे आहे हे त्याचं उत्तर राहणार आहे, जे अट नाही आहे. ठीक आहे, व्हेरी गुड, बरेच जण आन्सर देत आहे, नाईस. नेक्स्ट बघा आता नागरिकत्व कायदा, बघ एक सेकंड सॉरी, नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे मार्ग कोणते? तर भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे त्यांनी मार्ग विचारलेले आहे. याच्या आधी पण आपण पाहिलं होतं, तर एकूण 5 मार्ग आहे, तुम्हाला सांगितलं होतं. जन्माने बाय बर्थ, वंश परंपरेने बरोबर आहे बाय डिसेंट, नोंदणीद्वारे बाय रजिस्ट्रेशन, स्वीकृतीने बाय नॅचरलायझेशन, आणि नेक्स्ट आहे क्षेत्र विलिनीकरणाने म्हणजे citizenship of incorporation of territory. भारतानं जर कोणतं क्षेत्र भारतामध्ये घेतलं तर ते, तर एकूण 5चे 5 बरोबर आहे, म्हणजे 4 नंबरचा option in all of the above. Okay, next, भारतीय राज्यघटनेचा कोणता भाग हा नागरिकत्वाशी संबंधित आहे? खूप सोपा प्रश्न आहे पण खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बरेच वेळा असे सिंपल प्रश्न विचारला ते भाग कोणता आहे, तर सर्वांना माहित असला पाहिजे भाग कोणता येतो हा नागरिकत्वाचा. तर भाग नंबर 2 येतो. भाग 2 मध्ये तुम्हाला सिटीजनशिप जे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आहे. यामध्ये कलम आर्टिकल कोण सांगते, आर्टिकल कुठून कुठपर्यंत आर्टिकल आहे चला सांगा बरं. कलम नंबर 6 ते कलम नंबर किती 11, आर्टिकल नंबर 6 ते 11 तुम्हाला कलमा इथं पाहायला मिळतात, अनुच्छेद पाहायला मिळतात. त्यानंतर नेक्स्ट, यंत्र मानवाला नागरिकत्व बहाल करणारे खालीलपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरले आहे? यंत्र माणूस, यंत्र मानव है ना, म्हणजे तो माणूस ऍक्च्युअल रिअल मध्ये नाही आहे पण यंत्राचा आहे, तर ते राज्य ठरलेलं आहे सौदी अरेबिया. सौदी अरेबियाने यंत्राला काय दिलं आहे, नागरिकत्व दिलेलं आहे. ओके, हा करंटचा प्रश्न होता तेव्हाचा, तो पण आपण इथं घेऊन आलेला आहे. नेक्स्ट बघा, भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासंबंधी खालील कोणते विधान लक्षात घ्या, पुढील विधान लक्षात घ्या. तर आता इथं आपल्याला बरोबर आहे, चुकीचे आहे, काय आहे ते पाहायचं आहे. ठीक आहे, तर वन बाय वन पाहू की कोणतं बरोबर आहे यातलं. बघा काय म्हटलंय, भारतीय नागरिकत्वासंबंधी नियम व कायदे जम्मू काश्मीर प्रांतासाठी लागू होत नाही. बरोबर आहे, जम्मू काश्मीरसाठी थोडे वेगळे कायदे केलेले आहे त्यामुळे. भारतात जन्मलेली व आईवडिलांपैकी किमान एक भारतीय असलेली व्यक्ती नागरिकत्व प्राप्त करू शकते. बरोबर आहे, भारतामध्ये जन्मली असेल आणि आईवडिलांपैकी एक भारतीय असेल तर. नोंदणीद्वारे नागरिकत्व प्राप्त करू इच्छिणाऱ्या व्यक्ती भारतात किमान 6 महिने रहिवासी असावा. नाही, 6 महिने नाही आहे, चुकीचं आहे. नागरीकरणाच्या प्रक्रियेतून भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी त्या व्यक्ती भारताचा किमान 5 वर्ष रहिवासी असावा, नाही 7 वर्ष पाहिजे. म्हणजे हे विधान सुद्धा चुकीचं आहे, कारण की आपण वरतीच पाहिलं होतं की नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी काय काय प्रोसिजर आहे. तर दोन विधाने हे क आणि ड चुकीचे झालेले आहे. 6 महिने तर कधीच नाही आहे, ते कमीत कमी तर तुम्हाला 7 वर्ष राहायला लागते आणि इथे पण 5 वर्ष नाही आहे. तर अ आणि ब याचं उत्तर आहे, जे की ऑप्शन नंबर फर्स्टला आहे. नेक्स्ट, याचे ऑप्शन तुम्हाला 11वा नंबरचा जो प्रश्न आहे ना, याचे तुम्हाला ऑप्शन खाली दिलेला आहे. ठीक आहे, तर बघू आपण काय म्हटलेलं आहे. थोडं मोठं करून घेतो, प्रॉपरच दिसेल तुम्हाला. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे म्हटलेले आहे? चुकीचे म्हणजे रॉंग. ठीक आहे, चुकीचे विधान तुम्हाला शोधायचे आहे. एखाद्या व्यक्तीचा जन्म जर भारतात 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर परंतु 1 जुलै 1987 पूर्वी झालेला असेल तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असते. बरोबर आहे. जन्मतत्वाद्वारे या 1950 ते 1987 दरम्यान जर भारतामध्ये कोणत्याही व्यक्ती जन्मला तो जन्मतत्वाद्वारे काय होता, भारतीय व्यक्ती होता. आता नाहीये, 1987 नंतर ते बदललेलं आहे. ते सर्व मी तुम्हाला क्लासमध्ये सांगितलेलं आहे कशा कशा प्रकारची प्रोसेस आहे. तर ओके, एखादा व्यक्ती जन्म भारतात 1 जुलै 1987 रोजी किंवा त्यानंतर झाला असेल आणि जर त्या तिच्या किंवा त्याच्या जन्माच्या वेळी आई वडिलांपैकी कोणती एक भारतीयाचे नागरिक असतील तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असेल. हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. जर 1987 नंतर काय सांगितलं, भारताच्या बाहेर जन्मलेला व्यक्ती भारताचा नागरिक होणार नाही. ठीक आहे, पण तिच्या आई वडिलांपैकी कोण पाहिजे, कमीत कमी एक जण तरी भारतीय नागरिक पाहिजे. नेक्स्ट बघा, जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या भारतीय नागरिकत्वाचा त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीच्या प्रत्येक अज्ञात मुलाचे भारतीय नागरिकत्व देखील सुपूर्द. बरोबर वाक्य आहे. तर एखादा व्यक्ती आहे ज्याला लहान बाळ आहे, 2 मुलं असेल किंवा 2 मुलं बाळ असेल, तर त्या व्यक्तीने जर नागरिकत्वाचा त्याग केला आणि ते मुलं 18 वर्षापेक्षा लहान असेल तर त्या व्यक्तींच्या मुलाचे सुद्धा नागरिकत्व काय होते, चालले जाते. जसे ते मुलं 18 वर्षाचे होऊन जातात त्यानंतर ते पुन्हा भारताचे नागरिकत्व मागू शकतात. तर वाक्य तिन्ही सुद्धा बरोबर आहे. इथं चुकीचे विधान तुम्हाला म्हटलं तर मला तर एकही चुकीचं वाटत नाहीये. ऑप्शन मध्ये बघून घेऊ काय आहे तर. हा, मग एकही नाही तर काय राहील उत्तर, वरीलपैकी एकही नाही, जे की ऑप्शन नंबर 4 ला ऑलरेडी दिलेला आहे. ओके, नेक्स्ट बघा आता 12 नंबरचा प्रश्नावर आलो आपण. बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तुम्हाला आता चुकीचे विधान पुन्हा पाहायचं आहे, बघू चुकीचे कोणते आहे. भारतामध्ये राष्ट्रपती पदासाठी केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो, नागरिकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त केलेला व्यक्ती पात्र नसते. नाही, हे चुकीचं आहे. भारतामध्ये नाही का बघा, केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो असं नाहीये. भारतामध्ये तुम्ही नोंदणी तत्वाद्वारे म्हणा किंवा डिसेंटद्वारे कोणत्याही तत्वाद्वारे नागरिक बनले तरी भारताचा नागरिक जो आहे तो राष्ट्रपती बनू शकतो. ओके, म्हणून पहिलं चुकीचं आहे. अमेरिकेमध्ये अध्यक्षपदासाठी केवळ जन्म, बघा अमेरिकेमध्ये जन्मसिद्ध नागरिकच काय करू शकतो, पात्र असू शकतो. नागरिकत्वाद्वारे नागरिकत्व प्राप्त केलेली व्यक्ती पात्र नसते, हे वाक्य बरोबर आहे. म्हणजे भारतामध्ये जन्म असलेला व्यक्ती असो किंवा नागरिकत्व त्याने रजिस्ट्रेशन प्राप्त केलाय किंवा मग त्याने वंशानं प्राप्त केलाय तरी तो काय बनू शकतो, भारताचा राष्ट्रपती बनू शकतो. पण अमेरिकेमध्ये असं नाही आहे. अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जे आहेत आता सध्या, हे जन्म तिथं झालाय म्हणून ते नागरिक तिथं काय बनलेलं आहे, राष्ट्रपती बनलेले आहे. जेव्हा एखादा व्यक्ती भारतीय नागरिकत्वाचा त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीच्या प्रत्येक अज्ञात बालकाचे भारतीय नागरिकत्व देखील नष्ट होते. तर हे बरोबर आहे. हे वरते पण आपण हे सेम लाईन कॉपी पेस्ट केलेली आहे इथं, हे पाहिलेली आहे. तर अ बरोबर आहे, अ चुकीचा आहे, म्हणजे उत्तर काय येईल 1 नंबरचा, कारण की याला चुकीचं उत्तर तुम्हाला विचारले होते. नेक्स्ट बघा, त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा काय म्हटलेला आहे, भारतीय नागरिकत्व हिरावून घेण्याचे किंवा हिरावून घेण्याने नष्ट होते याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही, म्हणजे चुकीचे तुम्हाला विधान पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हिरावून घेण्याने नष्ट होते. नागरिकत्व लबाडीने नागरिकत्व मिळाले असेल तर बरोबर आहे, जर तुम्ही एखाद्या चुकीच्या पद्धतीने नागरिकत्व घेतलेले आहे, ठीक आहे, फ्रॉड पद्धतीने. नागरिकाने भारतीय राज्यघटनेची बेमानी दाखवली, बरोबर आहे, आपल्या भारतीय राज्यघटनेच्या सोबतच तो बेमानी दाखवत आहे. नागरिक सामान्यपणे सलग 7 वर्ष भारताबाहेर असला तर बघा 7 वर्ष आहे, हे पण बरोबर आहे, 5 वर्ष असलं चुकलं असतं. नागरिकास नोंदणीनंतर 5 वर्षाच्या आत अन्य देशात 1 वर्षाचा तुरुंगात असला तर हे चुकीचं आहे. 5 वर्षाच्या आत 1 वर्षाचा नाही 2 वर्षाचा, मागे पण एक प्रश्न आला होता असा सेम कॉपी पेस्ट, बघा PYQ चे प्रश्न किती रिपीट होतात. 2 वर्षाचा तुरुंगात झाला असेल तर होते, 1 वर्षाचा नाही किंवा 1.5 वर्षाचा नाही, तर 4 नंबरचा चुकीचा आहे, बाकी 3 सुद्धा काय आहे आपले बरोबर आहे. नेक्स्ट बघू काय म्हटलंय बघा, नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत खालीलपैकी कोणत्या पर्यायाद्वारे एखादी व्यक्ती भारताचा नागरिक बनू शकते, कोणत्या कोणत्या पर्यायाद्वारे बनू शकते म्हणजे बघू. तर पहिलं भूमी अधिग्रहण झाल्यामुळे, बरोबर, भारतानं जर एखादी टेरिटरी काय केली, अक्वायर केली तर भारताचा नागरिक तो बनून जाईल. वारसा हक्काने बाय डिसेंट बरोबर आहे, ठीक आहे. जन्म भारतात झाल्यामुळे, हे जन्मतत्वाद्वारे पण तुम्हाला माहिती आहे की आपलं भारताचा नागरिक बनू शकतो, बरोबर आहे. त्यानंतर काय, राष्ट्रीयकरणाद्वारे, बघा राष्ट्रीयकरणाद्वारे नाही होणार ना, नॅशनलायझेशन नाही, हा रजिस्ट्रेशनद्वारे काय होऊ शकते, होऊ शकते. राष्ट्रीयकरण काही आहे का त्याच्यामध्ये नाही आहे, म्हणून अ ब क ई हे बरोबर आहे, ड चुकीचं आहे, म्हणजे ड पाहिजे नाही आपल्याला, ड इथे आहे, इथे आहे, इथे आहे, म्हणजे option number 4. Okay nice. Next बघा, असे प्रश्न कितीदा रिपीट झाले आता, हे सगळे PYQ चे प्रश्न आहे, हे माझे किंवा आपल्या अकॅडमीचे प्रश्न नाही आहे, आणि आपण हे सर्व घेतलेले आहे, जे शॉर्टकट मेथड वगैरे सर्व आपण आपल्या ॲपवर आपल्या क्लासमध्ये शिकवलेले आहे. नेक्स्ट बघा 15 नंबरवर आलोय.
ऑप्शन मग तो खाली आहे का? ठीक आहे. सत्य नाही म्हणते का? भारतीय नागरिकत्व रद्द करण्यासंबंधी खालील कोणते विधान सत्य नाही, म्हणजे बरोबर नाही, म्हणजे चुकीचे विधान आहे, तुम्हाला असं पाहायचं आहे. ठीक आहे. तर फसवणूक करून खोटी माहिती दर्शवून किंवा वस्तुस्थिती लपवून नागरिकत्व मिळवले असेल तर वाक्य बरोबर आहे. जर तुम्ही खोटी माहिती देताय तर तुमचं नागरिकत्व काय होऊन जाईल, नष्ट होऊन जाईल. कृतीतून व भाषणातून राज्यघटनेची बेमानी किंवा द्वेष केला असेल तर हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. भारताशी शत्रुत्व किंवा युद्ध करणाऱ्या राष्ट्राला मदत केली असेल तर हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. भारताबाहेर सलग 5 वर्ष वास्तव्य केल्यास हे वाक्य चुकीचं आहे, कमीत कमी 7 वर्ष दिलेलं आहे. ठीक आहे, तर हे वाक्य सुद्धा चौथ्या नंबरचं चुकीचं आहे. तेच प्रश्न आता रिपीट होत आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे? तुम्हाला आता योग्य जे बरोबर विधाने आहे त्याच्यावर फोकस करायचं आहे. चला बघू कोणतं बरोबर आहे यातलं मग तर. ठीक आहे, अनिवासी भारतीय नागरिक निवडणुकीत मतदानाला पात्र असतील. ठीक आहे, तर बघा बरोबर आहे, म्हणजे जे भारतामध्ये राहत नाही पण भारतीय आहे. ठीक आहे, अनिवासी भारतीय म्हणजे काय, जे भारतामध्ये राहत नाही पण भारतीय आहे बरं का, म्हणजे भारताचं त्यांच्याकडे काय नागरिकत्व आहे, जे अमेरिके वगैरे राहतात मग निवडणुकीमध्ये काय करू शकतात, ते मतदानाला येऊ शकतात. अशी व्यक्ती भारतातील कोणत्याही मतदारसंघात नाव नोंदवू शकत नाही, हे नाही देऊ शकणार तुम्हाला मत, बरोबर आहे ना. मतदार म्हणून नाव नोंदणीसाठी अशा व्यक्तीने भारतीय दूतावासात अर्ज केला पाहिजे. ठीक आहे, हे काय दिलंय त्यांनी, अर्ज केला पाहिजे. मतदारापूर्वी नाव नोंदणीसाठी अशा व्यक्तीने काही दूतावासात अर्ज वगैरे करायची गरज आहे का अनिवासी भारतीयांना? नाही. समजा एखादा व्यक्ती आहे जो 2-3 वर्षापासून अमेरिकेला राहतो किंवा 1 वर्षापासून राहतो पण भारताचा नागरिक आहे, तर तो नाव नोंदणीचं काही प्रोसिजर असं काही नाही दिलेलं आहे आपल्या याच्यात. डायरेक्ट तो भारतामध्ये येऊ शकतो, इलेक्शनच्या वेळेस मतदान करू शकतो, पुन्हा जाऊ शकतो. म्हणून याचं बरोबर विधान फक्त कोणतंही 3 नंबरचं होणार. ओके, कारण की त्याला काही गरज थोडी आहे, तो भारताचाच नागरिक आहे, फक्त अनिवासी भारतीय म्हणजे भारतात सध्या राहत नाही, राहायला कुठे आहे तो वेगवेगळ्या देशामध्ये आहे, तर असा काही प्रॉब्लेम होणार नाही. नेक्स्ट 17, संविधानाच्या प्रारंभी भारताचा नागरिक होण्याची कोणती अट आवश्यक नव्हती? म्हणजे संविधानाच्या प्रारंभी म्हणजे संविधान लागू व्हायच्या आधीच गोष्ट, प्रारंभीला कोणती अट आवश्यक नव्हती भारताचा नागरिक होण्यासाठी? बघू कोणती अट आवश्यक नव्हती तर चालेल. बघा, भारताचा अधिवास असला पाहिजे, बरोबर, तो भारतात राहिला पाहिजे ही अट होती. भारतात त्याचा जन्म झाला पाहिजे ही होती. माता पितांचा भारतात जन्म असं काही नव्हतं. आता काय अट टाकलेलं त्यांनी नवीन लेटेस्ट नुसार, त्यांच्या माता पित्यापैकी कोणाचा तरी भारतात जन्म, तर हे नव्हती पहिले तेव्हा, कारण की जेव्हा भारत कॉन्स्टिट्यूशन झालं तर जेवढे भारतात होते ते सगळे भारताचे नागरिक. अशा आर्मीपूर्वी किमान 5 वर्ष भारतात सामान्य निवास, तर ही तेव्हा अट टाकली होती त्यांनी, पण हे नव्हती टाकली कोणती, माता पितांचा भारतात जन्म असो किंवा नसो, कारण की बरेच लोक पाकिस्तानातून भारतात आले होते, मग त्यांचे माता पिता तर पाकिस्तानमध्ये जन्मले होते ना, तर ते अट त्यातून त्यांनी काय केली होती, त्यामध्ये शिथिलता दिली होती. त्यानंतर बघा काय म्हटलंय, श या ब्रिटिश महिलेस खालीलपैकी कोणत्या कारणाने भारतीय नागरिकत्व मिळेल? तर ब्रिटिश महिला आहे श नावाची म्हणजे एक्स नावाची, तिला कोणत्या कारणामुळे भारताचे नागरिकत्व मिळेल असं म्हटलेलं आहे. ती पुणे विद्यापीठात प्राध्यापिका आहे, नाही नाही याचा काय पुणे विद्यापीठासोबत काय नाही. तिने भारतीय पुरुषाशी विवाह केला, हा हे बनू शकते. जर तिने भारतीय पुरुषासोबत विवाह केला तर तिला आता भारतात राहायचं तर भारतीय नागरिकत्व मिळू शकते. ती भारतात ब्रिटिश शिष्टमंडळासह आली आहे, शिष्टमंडळाचा काही विषय नाही आहे. ती ब्रिटिश वकिलातील नोकरी करत होत आहे, नाही नाही याचा बी संबंध आहे. म्हणजे फक्त एकच रिझन आहे, ती भारतात भारतीय पुरुषाशी तिने काय केलेलं आहे, विवाह जर केला असेल तर ती भारताची नागरिक बनू शकते. नेक्स्ट बघा काय म्हटलंय, श्री एक्स हे अनिवासी भारतीय नागरिक आहे, म्हणजे एक्स व्यक्ती अनिवासी भारतीय आहे, त्यांना लोकसभेच्या निवडणुकामध्ये मतदान करायचे आहे, बरोबर करू शकतात ते. त्यांच्या वयाचे 18 वर्ष पूर्ण झालेले आहे, ते कशा प्रकारे मतदान करू शकतील, तर कसे करू शकतील ते मतदान, तर ते विचारलंय. बघू आपण, ते मतदान करू शकणार नाही, चुकीचं आहे, ते मतदान करू शकेल. ते त्यांच्या मतपत्रिका पोस्टाने पाठवू शकतील, ठीक आहे, पोस्टाने पाठवू शकतील का ते सांगा मला. नाही पाठवू शकत. आपल्या इथं पोस्टाने मतपत्रिका पाठवू शकतो का आपण? नाही, तर हे विधान सुद्धा काही चुकीचं होईल. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा, ते परदेशातील भारतीय दूतावासात जाऊन मतदान करू शकतील का? नाही, भारतामध्ये त्यांना यावं लागेल. भारतीय निवडणूक आयोगाने तयार केलेल्या संकेतस्थळावर वेबसाईटवर जाऊन ते मतदान, आपल्या इथं वेबसाईटवर तयार करतायत का मतदान नाही करतायत. भारतात जिथे मतदार त्यांची मतदार म्हणून नोंदणी झाली आहे अशा मतदान केंद्रावर जाऊन ते मतदान करू शकतील, हे वाक्य बरोबर आहे. म्हणजे फक्त एवढं म्हणजे ई बरोबर आहे. तर भारतामध्ये या, भारताच्या ज्या मतदान केंद्रावर तुमचं मतदान होते तिथे तुमचा वोटर आयडी दाखवा आणि तुम्ही मतदानासाठी काय पात्र आहे, कारण की तुम्ही भारताचे काय नागरिक आहे, फक्त अनिवासी आहे म्हणजे भारतात राहत नाही, सध्या तुम्ही कुठल्या तरी देशामध्ये राहत आहे. नेक्स्ट, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? तर हा बनवण्यात आला 1955 ला. खूपदा प्रश्न आलेला आहे आणि सिंपल प्रश्न आहे. भारतीय नागरिकत्व कायदा 1955 चा आहे, 1955 चा आहे. ओके, नेक्स्ट, संसदेने, बघा लक्ष द्या, संसदेने नागरिकत्वाचा जो कायदा आहे केव्हा संमत केला होता? तर हा सुद्धा प्रश्न सोपा आहे, तोच प्रश्न आहे. तो 1955 ला केला होता संसदेने नागरिकत्वाचा कायदा, लक्षात ठेवून घ्या. सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठीला आता असे प्रश्न बनतात. नेक्स्ट, भारतीय नागरिकत्वाचा लोप पुढील कोणत्या कारणामुळे होत नाही? कोणत्या कारणामुळे होत नाही म्हणते, लोप होत नाही. ठीक आहे, मग तुम्हाला कारण शोधायचं कोणत्यामुळे होत नाही. बघा, एखाद्या व्यक्तीने अन्य देशाचे नागरिकत्व स्वीकारण्यासाठी भारतीय नागरिकत्वाचा त्याग करण्याचे ठरवले असेल तर त्यासाठी तसा अर्ज केला ती व्यक्ती, ठीक आहे, होत नाही म्हणते, त्यांना होऊन जाईल, त्यांना लोप होणार आहे, त्यांना जर दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतलं तर. अन्य कोणत्याही देशाचे नागरिकत्व स्वीकारणारी भारतीय व्यक्ती, याचा पण लोप होऊन जाईल, त्यांना अन्य कोणत्याही देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर भारताचं नागरिकत्व लोप होऊन जाईल. हेरीगिरी, देशद्रोह यासारखे गंभीर गुन्हे करणारी व्यक्ती, हिचा तर पहिला होऊन जाईल.
बरोबर आहे. हिचा तर पहिला लोप होऊन जाईल, कारण की त्याला भ्रष्ट देशद्रोह केला आहे. देशद्रोह म्हणजे समजलं का तुम्हाला, देशाच्या विरोधात म्हणजे पाकिस्तान किंवा आपले जो दुश्मन देश आहे त्याच्यासाठी सपोर्ट केलेला आहे. भ्रष्ट मार्गाने संपत्ती मिळून गैरवर्तन करून न्यायालयात दोषी ठरलेला, तर या व्यक्तीचा नाही. बघा, भ्रष्टाचार केला तर काय होईल, तुम्हाला शिक्षा होईल, तुम्ही जेलमध्ये जाणार, तुमचं नागरिकत्व कशाला जाणार, बरोबर आहे. गैरवर्तणूक केली तुम्ही, है ना, न्यायालयात दोषी ठरले तुम्ही, तर तुम्हाला न्यायालय काय देईल, शिक्षा देईल, तुम्हाला नागरिकत्वापासून मुक्त करेन का नाही. पण तुम्ही समजा देशाच्या बद्दलच काही केलं असेल, हेरगिरी केली असेल, देशद्रोह केला असेल, तर काय होईल, तुमचं नागरिकत्व लुप्त होईल. पण तुम्ही भ्रष्टाचार केला तर काय होईल, तुम्हाला न्यायालय शिक्षा देईल, तुम्हाला न्यायालय कोठडीमध्ये 5 वर्षाची जी काही तुमची शिक्षा असेल, तुम्ही गैरवर्तणूक केली असेल तर ते तुम्हाला भोगावी लागेल. कळलं? तर याचा ऑप्शन नंबर किती होईल, 4 नंबर, कारण की होत नाही ते 4 नंबरचं होत नाही, बाकी होऊ शकते. तर अशा प्रकारचे हे नागरिकत्वाचे प्रश्न होते, याचे आन्सर की आहे. हे पीडीएफ तुम्हाला कुठे मिळणार आहे, तर हे पीडीएफ लक्षात घ्या. बरेच जण मला पीडीएफ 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 ओरडतात, तर ही पीडीएफ आपली ही जे टेस्ट सिरीजची बॅच आहे आणि जे आपण सध्या मेंटरशिपची बॅच चालू केलेली आहे, ही स्पेशल मेंटरशिप जे की याच्या टेस्ट सिरीज, या मेंटरशिप बॅचमध्ये काय काय मिळणार आहे तुम्हाला, डेलीचे टार्गेट मिळणार आहे 30 नोव्हेंबर आणि 9 नोव्हेंबरसाठी जे डेली टार्गेट मी टाकत आहे सोबत नंबर 1. हे जे टेस्ट सिरीज आपण PYQ ची आता इथे युट्यूबला घेतलेली आहे, हे सर्व नागरिकत्व तुम्हाला तिथे मिळणार आहे. हे जे टेस्ट सिरीज आहे हे सर्व हे तिथं 10 पेपर तिथं मिळणार आहे, त्याचा अनालिसिस मिळणार आहे, त्याच्या अनालिसिसची पीडीएफ मिळणार आहे. आता जे हे पीडीएफ दाखवले मी तुम्हाला, हे सुद्धा पीडीएफ तिथं मिळणार आहे, याचे अनालिसिस तुम्हाला युट्यूबला मिळणार आहे आणि ही युट्यूबचा पण मी तिकडे टाकणारच आहे. ही बॅच फक्त 499 ला आहे, ज्यामध्ये आपण इन डेप्थ मध्ये, कारण की खूप विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केलेली आहे, तिथं सर्व मिळणार आहे. फक्त पेशन्स ठेवा, हळूहळू हळूहळू सर्व येणार आहे. तुम्हाला एकाच दिवशी नाही मिळणार आहे, कारण की मला पण हे तयार करायला वेळ लागते, मला पण याच्यावर अभ्यास करावा लागतो. तुम्ही छोटीशी चूक, 99% आपलं सर्व बरोबर असते, जर 1% जर काही चुकलं तर याच्यावर नाव ठेवणारे खूप जण असतात. म्हणून मला काही माझ्याकडून इथं पण चूक झाली असेल युट्यूबमध्ये तर मी खाली कमेंट सेक्शनमध्ये ते पिन करून देईन, करेक्शन करून देईन त्याचं, कारण की आपण लाईव्ह सेशनला आलो आहे, हा रेकॉर्डेड क्लास नाही आहे. इथं थोडंसं पण बोलताना चुकलं तर 10 कमेंट खाली येतात की सर तुम्ही हे चुकीचे बोलले. परंतु कसं आहे, मी समजू शकतो तुमचे अपेक्षा खूप वाढलेल्या असतात. मी प्रयत्न करतो की खूप कमी चुका झाल्या पाहिजे, पण माणूस आहे तर चुका होतात, मी प्रत्येक वेळाच बोलतो. तर थोडंसं पेशन्स दाखवा. आणि हे जे बॅच त्यांनी परचेस केली तिथे सर्व तुम्हाला मिळत आहे. आज पण सर्व पीडीएफ आपण अपलोड केलेलं आहे, या समोरच्या पण पीडीएफ हळूहळू अपलोड होणार आहे, कारण की आपली एक्झाम 9 नोव्हेंबरला आहे आणि 30 नोव्हेंबरला आहे. तोपर्यंत आपला संपूर्ण सिलेबस जो आहे हा कंप्लीट होणार आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलं होतं की जे मेंटरशिपचं आजचं टार्गेट आहे, आज मध्ये बघा आपलं करंट अफेअर सेकंड टाइमला रिपीट होत आहे. जर तुम्ही करंट अफेअर सेकंड टाइमला रिपीट केलं तर तुम्ही करंट अफेअर मध्ये 15 पैकी आरामात 12 ते 13 मार्क काढू शकता, लक्षात घ्या. आणि करंट अफेअरची सिरीज पण मी युट्यूबला कंटिन्यू ठेवलेली आहे. नंबर 1, आपले मॅथ रिझनिंग पण रिपीट होणार आहे. नंबर 2, आपले प्रत्येक टॉपिक हे डबल डबल होऊ शकतात जर तुम्ही प्रॉपर टॉपिकला गेले तर. हा कोणाचा स्पीड जर स्लो असेल त्यांनी स्लो मध्ये करा टार्गेट, असं नाहीये की तुम्हाला एकदम धाव पडून करायचे टार्गेट. तुम्हाला टार्गेटपेक्षा तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये तसं मेन्शन करा. यानंतर आपण असेच पॉलिटीचे, भूगोलाचे, आपण मोस्टली भारताच्या पेक्षा महाराष्ट्राच्या भूगोलावर जास्त फोकस करणार आहे, कारण की MPSC ला जे 10 प्रश्न येतात त्यातले 6 ते 7 प्रश्न महाराष्ट्रावर बनतात. तर महाराष्ट्र भूगोलचे प्रश्न घेऊन येऊ, पॉलिटीचे प्रश्न पूर्ण डिटेलमध्ये घेऊन येऊ, इकॉनॉमिक्सचे, सायन्सचे, करंटचे सर्व घेऊन येऊ. इव्हन मला मॅथ्स रिझनिंगचे सुद्धा आता प्रश्न जे आहे ते घेऊन यायचे आहे. लवकरच आपण मॅथ रिजनिंगचे सुद्धा सेशन आपल्या युट्यूब चॅनलवर फ्री ऑफ कॉस्ट तुमच्या समोर घेऊन येणार आहे. काहीच टेन्शन घ्यायचं नाही आहे, फक्त अभ्यास करा. जे आपल्यासोबत जोडलेलं आहे, जे युट्यूबच्या माध्यमातून असो किंवा आपल्या डेली टार्गेटच्या माध्यमातून असो किंवा आपल्या व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला जोडलेलं असेल, त्यांनी शेवटपर्यंत बनून राहा. काही प्रॉब्लेम असेल तर मी तुमच्यासोबत आहे. तर आता घेऊ आपण छोटासा पॉज, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या.